नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण कोणत्या जिल्ह्याला किती फॉर्म आले त्या ठिकाणी लास्ट या ठिकाणी लेटेस्ट अपडेट आहे बघा. सकाळी संध्याकाळी बघा 6 वाजून 10 मिनिटाला या ठिकाणी 12/7ला बघा टोकन नंबर किती 46,423 एवढा टोकन नंबर आलेला आहे. कुठला आहे बघा या ठिकाणी CP Pune सिटीला या ठिकाणी बघू शकता 46,000 आले. किती 46,423 एवढे कसं आहे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी पुणे सिटीला आलेले आहेत. नेक्स्ट बाय ठिकाणी किती टोकन नंबर 4 6 वाजून 35 मिनिटं किती 6 वाजून 35 मिनिटं टाईम बघा किती 21,000 म्हणजे 2179 2179 एवढा संख्या आहे. टोकन नंबर आहे. इथं बघा मुलाचा आहे का 1702 एवढं काही ठिकाणी आलं तुमचं संख्या आले. कशाला SP Washim police bands म्हणलं या ठिकाणी आलेले आहेत. हे सुद्धा आजचेच बाय ठिकाणी टाईम सुद्धा बघू शकता 7 वाजून 22 मिनिटाला किती आले 2,72,642 एवढे आले. 2,72,642 एवढे संख्या आलेली आहे. किती 7 वाजून 22 मिनिटाला या ठिकाणी किती आले 12/7/2022ला या ठिकाणी किती 3131. हा तुमच्या ठिकाणी <coughs> मागचाच होता या ठिकाणी मुंबईचा होता लक्षात. कुठं होता मुंबईचा होता लक्षात घ्या. मुंबईला म्हणजे 2.75 लाखपर्यंत या ठिकाणी काय मुंबईला अर्ज आले. 7 वाजून 32 मिनिटाचा पुढचं बघू शकता. कुठं आले ते 3101 किती 3131 एवढं काय संख्या आली. कुठं आली रत्नागिरीला SP Ratnagiri या ठिकाणी काय ड्रायव्हरसाठी आले 3101 आणि किती 28,075 मुलांचे अर्ज आले 7 वाजून 33 मिनिटाच्या ठिकाणी आहे. नेक्स्ट बघा 77,966 कुठे 77,966 एवढी अर्ज संख्या आली. कुठं आली बरं 7 वाजून 40 मिनिटाच्या बघू शकता तुम्ही 12/7. वरंगावचं बघू शकता युनिट वरंगाव 20 किती आले 77,966 एवढं अर्जसंख्या आलेली 77,965 एवढं काय तुमचं आले अर्जसंख्या आणि टोकन किती 66 आहे. कधी आले ते 7 वाजून 40 मिनिटाला या ठिकाणी आले. पुढे बघा 1434 कुठल्या अर्ज टोकन नंबर आहे हा. टाईम बघा 7 वाजून 50 मिनिटाला आहे. कुठं आले CP Solapur city. कुठं आले सोलापूर सिटीला आले. बघा CP Solapur सिटीला या ठिकाणी एवढ्या अर्जसंख्या आलेली आहे. 1167 मुलाचे आहेत. बघा किती 8,945 किती 8,945 हा टोकन नंबर आहे. कशाचा बघा 8,945 या ठिकाणी काय SP Beed SP बीडला सर्वात कमी ठिकाणी बघा पोलीस कॉन्स्टेबल SP बीडला किती 8,945 एवढ्या संख्या आलेली आहे. मुलांची किती 6,067 6,770 एवढी संख्या आली. कुठे SP बीडला आलेली आहे. बाय SP बीडचे. नेक्स्ट पाहिजे किती आले 17,304 17,304 एवढी संख्या किती 12,048 दुपार झाला या ठिकाणी. पिंपरी चिंचवडचं आहे. कशी पिंपरी किती आले 17,000 एक ठिकाणी संख्या आलेली 13,000 मुलांची एवढी संख्या या ठिकाणी आहे पिंपरी चिंचवडची.
बघा, जेवढे आपले पैसे लेटेस्ट अपडेट होते त्या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, लक्षात घ्या. आणि उद्यापासून या ठिकाणी उद्या <coughs> लवकरच या ठिकाणी आपल्याला यूट्यूब चॅनल या ठिकाणी करंटचे लेक्चरसुद्धा अपडेटेड या ठिकाणी मागील प्रश्नपत्रे आधारित तुमच्या जीकेचे लेक्चरसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सराव प्रश्न संच म्हणजे या ठिकाणी चांगले सुद्धा लवकरच आपण अपलोड करू. चॅनल कोण नवीन असेल तर या ठिकाणी सबस्क्राईब करून <coughs> ठेवा की व्हिडिओ टाकता तुम्हाला नोटिफिकेशन त्याची मिळून जातील. लक्षात. Thank you.